अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
रंगोत्सव सेलिब्रेशन मुंबई यांनी आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय आर्ट स्पर्धा 2023-24 मध्ये लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल स्टेट बोर्डच्या 15 विद्यार्थ्यांनी अतुलनीय यश संपादन करून शाळेची परंपरा कायम राखली. शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये रंगोत्सव सेलिब्रेशन मुंबई मार्फत घेण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय आर्ट्स कलरिंग व हँड रायटिंग स्पर्धेमध्ये अनुक्रमे वैष्णवी सत्यवान माळी द्वितीय क्रमांक, ओम उत्तम केंगार व रुचिता प्रमोद काटकर आंतरराष्ट्रीय आर्ट मेरिट अवॉर्ड, त्याचसोबत श्रुती सुजय मोहिते, शौर्य संपतराव जाधव, वरद विशाल पवार, ओम उत्तम केंगार, वैभवी पंडित अदाटे, मोहम्मद झाईद मुबारक नदाफ, आर्यन सतीश यादव, सुयश भगवान माने यांना आंतरराष्ट्रीय मेडल अवॉर्ड आणि सृष्टी संजय कांबळे, तोशिक जमीर मुलानी, साई सुरेश पवार, यश अलोक मुळीक यांना विशेष उल्लेखनीय पद देण्यात आले. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या या अतुलनीय यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक PT Patil, शाळेचे प्राचार्य सुहास तळेकर, कला शिक्षक सुप्रिया महामुनी व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मुलांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.